नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गौताळा अभयारण्यामध्ये. या ठिकाणी आज आपण प्राचीन असणारं हेमाडपंथी शिवमंदिरात आपण भेट देत आहोत. या ठिकाणी जसं आतमध्ये आपण प्रवेश करू, अत्यंत सुंदर असा पायी रस्ता या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. हे जे अभयारण्य आहे, या अभयारण्यामध्ये बरेच मोठ्या प्रमाणावर औषधी वनस्पती, प्राणी आणि वनसंपदा आहे. जसं आपण आतमध्ये प्रवेश करू, आपल्याला अत्यंत प्राचीन असणारं हे जे हेमाडपंथी मंदिर आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. सुंदर मंदिर म्हणजे काय हे या ठिकाणी आल्याशिवाय ते आपल्याला कळणार नाही. या ठिकाणी आपण समोरच हनुमंतरायांची मूर्ती आपणाला दिसून येईल. आपण जसं वरती प्रवेश करतो तर आपल्याला असं दिसून येईल की भारतीयांचं दुर्दैव या ठिकाणीही संपलेलं दिसून येत नाही. आपण जसं वरती मंदिरात प्रवेश करतो तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अत्यंत प्राचीन असणाऱ्या सुंदर मूर्त्या, हेमाडपंथी असणारे हे मंदिर, परंतु याची दुरावस्था काय झालेली आहे हे इथं आल्यानंतर आपल्याला समजेल. हे आहे नंदिकेश्वर भगवान. आणि आपण जसं आतमध्ये प्रवेश करू, भारतीय जे वंशज होते आपले, त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने याच्यावरती नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येईल. अगदी हे भैरवी असेल किंवा खांबांवरती आपण जर बघितलं तर या ठिकाणचं नक्षीकाम बघितल्यानंतर आपण नक्कीच मंत्रमुग्ध व्हाल. परंतु या ठिकाणी असणारे हे जे प्राचीन शिलालेख आहेत, या शिलालेखांवरती लिहिलेले हे मंदिराचे अवशेष, गणेशजी भगवान आपले या ठिकाणी स्वागत करत आहेत आणि आतमध्ये आपण भगवान महादेवांचं दर्शन या ठिकाणी घेऊ शकता. अत्यंत सुंदर अशी महादेवाची ही जी पिंड आहे, आपण या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर या मंदिरामध्ये हे विलोभनीय दृश्य आपल्याला नक्कीच दिसून सुखावणारं दिसेल. ओम नमः शिवाय.
आपण या मंदिराचं जर एक रचनेचा जर भाग बघितला तर तब्बल 24 पिलर या ठिकाणी आपल्याला आढळून येतील. आणि प्रत्येक पिलरमध्ये आपण जर वरती जर बघितलं तर एक अष्टावधानी कलाकृती आपल्याला या ठिकाणी दिसेल प्रत्येक पिलरमध्ये. आपण जर प्रत्येक खांबावरती जर बघितलं तर विशिष्ट एक संदेश देण्याचा प्रत्येक खांबावरती प्रयत्न झालेला दिसून येतो. म्हणजे आपले पूर्वज जे होते ते किती श्रेष्ठ होते हे आपल्याला त्या काळात सुद्धा दिसून येईल. या ठिकाणी जर आपण आलो तर बाहेरून जरी या मंदिराची आपल्याला विद्रूप असणारी अवस्था या ठिकाणी जर दिसून येत असेल, परंतु मित्रांनो तुम्हाला सांगायला हरकत नाही की हे जे महादेव मंदिर आहे या मंदिराचं नाव पद्मेश्वर महादेव मंदिर असं आहे आणि हे एक हेमाडपंथी मंदिर आहे. कित्येक हजाराचा याला इतिहास आहे ते मला माहिती नाही, परंतु प्राचीन अवशेष मात्र या ठिकाणचे जर आपण बघितले तर निश्चितपणे जी जुलमी राजवट होती मुघलांची त्यामध्ये आपण जर बघाल तर ते तोडलेले आपल्याला दिसून येतील. कदाचित मी मागेही म्हटलं होतो की जर कुणाला जर चांगलं काम करता येत नसेल तर किमान वाईट कामही या ठिकाणी कुणी करू नये, कारण एवढं सुंदर मंदिर आणि प्रचंड सुंदर याची भव्यता, पण आपल्याला सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं तर या सर्व मूर्त्या ज्या आहेत त्या तोडलेल्या आपल्याला दिसून येतील. खऱ्या अर्थाने प्राचीन वैभवाची साक्ष या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने दिसून येईल. असं हे मंदिर आपण जर कधी गौताळा अभयारण्यामध्ये जर आलात तर निश्चितपणे पाटणादेवीकडे जाताना हे मंदिर आपल्याला बघायला मिळेल. खूप सुंदर मंदिर आहे. आपण जेव्हा केव्हा या ठिकाणाला भेट द्याल तेव्हा हे या ठिकाणाला आपण या मंदिरामध्ये अवश्य भेट द्यावी हीच सगळ्यांना विनंती. धन्यवाद.